बरं का?
किती दिवसाचं आहे फलाट हे? सत
एवढंच टायर ठेवायचं बस. जो आपलं
सत्तर दिवस.
सत्तर दिवस झाले आहे ना? पूर्ण बघितलं तर असं झाकलं गेलं हे. हां,
बघा की पानामध्ये क्वालिटी, फळाची क्वालिटी,
क्वालिटी नागाळे.
नागाळी एका पानावर सुद्धा नाही.
एका पानावर सुद्धा नागाळी नाही.
किती निघते माल आता?
सहाशे किलो आहे यावर चालू एक दिवसात. सहाशे किलो, पाचशे किलो, साडेसहाशे किलो.
एक दिवसाआड सहाशे. बर.
आणि आपलं डोस किती झाले आपले स्टीमरीज, एन पी के, शेत, बायो नव्याण्णव?
स्टीमरीचे दोन डोस झाले आज आणि तीन फवारे स्टीमरीच्या झाल्या.
दो तीन फवारण्या झाल्या आणि दोन डोस झाले.
हा, दोन दोन मिलीनं
सेटिंग मध्ये काय फरक?
सेटिंग फुल आहे आता.
सेटिंग काय लय
फुल सेटिंग आहे ना?
हा,
फुल सेटिंग आहे.
एन पी एवढं झालं बघा, लय झाकळा प्लॉट.
खतरनाक ना?
एन पी केमुळं
तर तुम्ही म्हटलेला नाही एकदा सोडा आणि ती बघा प्लॉट, तसंच झालं.
हा हा
एन पी केमुळं झाकल ना.
हे सगळं आतमध्ये असं ग्रीन हाऊस मध्ये आल्यासारखं वाटतं.
असं वाटतंय ते रूम मध्ये बसले अजून त्यात.
हा हा एसी रूम मध्ये बसल्यासारखं वाटतं.
हा,
बाटल्या घेऊन यायला लागते ते का मग?
हॅलो, बोल की.
बघा की जोरात पानं, याचं जर सेटिंग बघितलं.
होय होय, चाल चाल. काय पूर्ण ह्याला दोडका होते बघा, हे आहे का, हे पण दोडक्याच आहे.
हा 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 सगळं तयारच आहे.
सेटिंग म्हणजे आता दहा दहा दोडका येतं इथं, एका दोन दोन याला आहे का सेटिंग?
हा हा होय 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 सगळं मालच आहे.
होय, हे असं झालं का का अंगठ्यावर झालेला ही माल सेटिंग होतो, दोन चार दिवसात तोडायलाच येतोय.
हम्म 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 हम्म.
होय, सेटिंग
कसली सेटिंग आहे बा पाटील साहेब?
हम्म.
फक्त दोनदा सोडलेला आहे. दोनदा सोड.
दोनदा आणि स्टेमरीचं मात्र फवारण्या.
स्टीमब्रिज स्टीमब्रिज मात्र दोन तीन वेळा फवारणी केल्या.
तीन तीन झाल्या,
पानामध्ये काय खतर झालंय एकदम.
तीन फवारण्या झाल्या. सत्तर दिवसाचा प्लाट आहे.
हम्म.
पहाडे पाचशे सहाशे तुटतं.
आतापर्यंत किती टन गेला?
सहा सात टन गेलाय आतापर्यंत.
सात टन निघाला.
हा,
हा रेट
रेट एक चाळीस रुपये पंचेचाळीस गावलाय, सरासरी पंचेचाळीस गावलाय.
बरं बरं पंचेचाळीस.
पन्नास बी गावलाय आपल्याला, पंचावन्न बी गावलाय, पण सरासरी
सगळे सेटिंग आहे.
वापर प्रॉडक्ट वापरल्याबद्दल समाधानी आहे ना?
नाही, समाधानी आहे एन पी के.
ते सगळे सेटिंगच आहे आत.
हम्म.
आता इथं बघा, पान म्हणजे असं त्या ह्याच्यावर दिसतंय. हे हे.